नमस्कार मंडळी, तर आज आपण विक्रीसाठी घेऊन आलो आहोत बोलेरो पिकअप. तीन गाड्या आहेत. सुरुवातीला पाहूयात Bolero pickup F B one point फायमध्ये गाडी आहे. एम एच बारा एन एक्स चौऱ्याण्णव बत्तीस, पुणा आर टी ओ. दोन हजार सतराचं मॉडल आहे. या गाडीची किंमत आपण सात लाख रुपये ठेवली आहे. दुसरी गाडी आहे मॅक्सी ट्रक प्लस, पॉवर स्टिअरिंगमध्ये. गाडी नंबर आहे एम एच झिरो तीन सी पी एकोणतीस पस्तीस. ऑल न्यू पेपर, दोन वर्ष पासिंग, एक वर्ष इन्शुरन्स. या गाडीची किंमत आपण सहा लाख रुपये ठेवली आहे. तीन नंबरची गाडी पाहताय मॅक्सी ट्रक प्लस, साध्या स्टेअरिंगमध्ये गाडी आहे. गाडी नंबर आहे एम एच सत्तेचाळीस ई अठरा शहात्तर. तिन्ही गाड्या फुल कंडिशनमध्ये आहेत, नॉन ॲक्सिडेंटल आहेत, ओरिजिनल कंपनी पेंटला गाड्या आहेत. तिन्ही गाड्यांचे हौदे, ट्रे हा नवीन आहेत, हुड बनवलेला आहे. ही पाहता एम एच सत्तेचाळीस दोन हजार सोळाची मॅक्सी ट्रक प्लस. या गाडीची किंमत आपण साडेपाच सांगतोय, व्यवहारामध्ये कमी होतील. पाच लाख रुपये कॅश कॅशमध्ये गाडी देऊया. टायर सत्तर ते ऐंशी टक्के आहेत. गाडीची कंडिशन पाहताय. गाडीचा हौदा नॉन टच, ब्रँड न्यू आहे. गाडीचे पेपर पूर्ण एक वर्षापर्यंत क्लिअर आहेत. गाडी जेन्युइन चाललेली आहे, साठ पासष्ट हजार किलोमीटर. कुठं डेंट नाही, पेंट नाही. ही दोन हजार अठराची मॅक्सी ट्रक प्लस आहे पॉवर स्टेअरिंगमध्ये. या गाडीचा हौदा एफ बीचा आहे. चक्करपेठमध्ये चक्करपेठमध्ये हौदा बनवलेला आहे. एकदम हेवी गाडी आहे, हौदा आहे. टायर पण ऐंशी नव्वद टक्के आहेत. ही आहे मोठी पिकअप एफ बी. या गाडीचे स्टेपनी सहित पाचीच्या पाची टायर बटन आहे. ट्रे नवीन टाकले आहे आपण, हुड बनवलेला आहे. गाड्या नॉन ॲक्सिडेंटल आहेत. पूर्ण गाड्यांचे पेपर क्लिअर मिळतील. तर अधिक माहितीसाठी वरती दिलेल्या नंबरवरती फोन करा. व्हॉट्सअपला फोटो पाहिजे असेल तर वरच्या नंबरला मेसेज करा. खाली ॲड्रेस दिसत आहे, संपर्क करा. धन्यवाद.